तारुण्यमध्ये. तारुण्यामध्ये. हा, ये बा. हा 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 आमचे बंधू, थोरले बंधू देवीदास लोंढे हे सुद्धा या, कारण का हा येडेश्वरीचा कार्यक्रम आहे आणि येडेश्वरी बद्दल मला फक्त एकच सांगायचं आहे काय की तिनं मला लावला जीवा गुळावा निग्वाड. हा ये बा. रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड. अगं तिनं मला लावला जीवा गुळावानी ग्वाड. रांच मी पाखरू पण लेकरावानी लाड. येडामाई माऊली वेळोवेळी धावली जशी त्या वासराची गाय. कशी? जशी त्या वासराची गाय. महेंद्र खंदाळे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस. आणि म्हणून सांगायचंय रुद्रांश शिंदे, वा वा. आणि म्हणून सांगायचंय mi an mazi येडामाय येडामाय, mi an mazi येडामाय येडामाय, mi an mazi येडा येडामाय, mi an mazi येडामाय. Lakhabai माऊली वेळोवेळी धावली, लखाबाई माऊली वेळोवेळी धावली, जशी त्या वासराची गाय, जशी त्या वासराची गाय, कशी मी अन माझी येडामाय येडामाय, मी माझी येडामाय, येडामाय.
मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.
आजच्या ज्या गुरु आहेत त्या ताईंचं नाव काय? पुढे या, पुढे या, या या वरती या, 2 मिनिटं. आजच्या आमच्या कोमल ज्यांच्या मांडीवर आहे त्या आमच्या ताई गुरुवरी आहेत. सर्वांनी यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. विजयाताई आडागले ह्या आजच्या गुरुमाऊली आहेत, तरी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्या. आणि ह्यांना पण असं वाटतं की जगादुनियात काही असो, काही रीत असो, पण फक्त एकाच गोष्टीवर विश्वास आहे. कोण? येडामाय, मी आणि माझी येडामाय, येडामाय,
मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.
आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाचं घेणं देणं नाही, नाही, कुणाचं घेणं देणं नाही. आयुष्यात माणसं एवढी वाईट पण असतात, चांगली तर असतातच. कुणाला कधी काय शिकवत्याल सांगू शकत नाही. एखादं जर चाललं असेल वरती तर पाय धरून वडायचं आपल्याकडे आहे. पण मी काय म्हणतोय की आल्या गेल्याच भल्या भल्याच कुणाचं घेणं देणं नाही. मी गाणं ह्यासाठी गातोय की तुमच्या आयुष्यात सुद्धा तुम्ही हेच डोक्यात ठेवायचं. वा वा.
बक्षीस देऊन आलो या गाण्याला.
आल्या गेल्याचं भल्या भल्याचं कुणी इरावून पिर असू द्या, कुणाचं घेणं देणं नाही. कसं मी आणि माझी येडामाय, येडामाय, मी आणि माझी येडामाय.
येडामाय, मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.
कोमलच्या आयुष्यामध्ये असा एक प्रकार घडला. कोमल आमची ज्यांची आज गुरुमंडळी झाली, त्या कोमलबद्दल मला सांगायचंय की कसं काय मन रमण आली माझ्या दारी, कसं काय मन रमलं आली माझ्या धारी, आणि तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी. हा
ऐकू गेली उद उद ऐकू गेली उद उद ललकारी.
कसं काय मन रमलं आली माझ्या दारी, तिला कसं ऐकू गेली उद उद ललकारी.
तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी. तिला कशी ऐकू गेली उद उद ललकारी.
अशी महामाया खरीदारी साया, अशी माया माया खरीदारी साया. ज्यांच्या घरामध्ये येडामाई येईल रेखाताई, त्याच्या आयुष्याची कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण का जिवंत उदाहरण मिळेल तिथं. कारण का जानू जानू आमची छोटी, त्याच्या जानूकडून सुद्धा या ठिकाणी बक्षीस झालं. मला मनापासून आभार, धन्यवाद. महादेवी, ही महादेवी ही आमची बहीण आहे मोठी, आणि तिची ही सून आहे जिच्या देवदेव आपण आज संपन्न करतोय. आणि त्या तिच्याबद्दल मला सांगायचंय की देवदेव जर झाला म्हणजे आजच्या रात्रीपासून की एवढी बरकत आहे त्या येडामाईच्या नावाला आणि एवढा येडामाईच्या फक्त मूर्तीला. म्हणून सांगायचंय तिनं दिलेलं जया जा मरेपर्यंत पुरणार नाही एवढं ते मिळतंय. आणि म्हणून सांगायचंय तिनं दिलेलं जया जाय कसं मी आणि माझी येडामाय येडामाय मी आणि माझ्या.
मी अन माझी येडामाय, येडामाय, मी अन माझी येडामाय.
बघा नाना तराच्या अडचणीवर केली मात, आणि नाना म्हणलं तरी आली या घरात. नाना तराच्या अडचणीवर केली मात, आणि नाना म्हणलं तरी आली या घरात. कस मग नानाला साथ. नाना म्हणजे कोण माहितीये का? आमचे रवी लोंढे यांचे वडील नाना, नाना लोंढे आलेत का कुठे महाराज? आमच्या भारतीचे वडील. म्हणून सांगायचं की नानाला साथ, शिरावर हात. आज येडा माई पण माऊलीच आहे, माऊलींच्या रूपात येडा माई, येडू माऊली म्हणतो आम्ही. का म्हणतो की नानाला साथ, शिरावर हात, चंदन वर्णी तो नमला. कशी मी अन माझी येडा माय, येडा माय, मी अन माझ्या येडा माय.
आल्या गेल्याच भल्या भल्याच,
आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच.
कुणाचं घेणं देणं नाही. वहिनी बरोबर आहे का? कुणाचं घेणं देणं नाही. इथं जेवढे पण जमल्या त्या सगळ्यांनी येडामाईचा मी म्हणलो की तुम्ही उद उद म्हणायचं. बोला येडोसरीच. पलीकडचे भाडोत्री माणसं आल्यासारखी माझ्या येडामाईची अलर्जी आहे काय? सगळ्यांनी म्हणा बोला येडूसरीच. जे उद उद म्हणतील त्यांचं सगळं पाप धुवून जाईल. जे उद उद म्हणतील त्यांचं पाप धुवून जाईल. कुणाकडे? जे उद उद म्हणत नाही त्यांच्याकडे पाप जाईल. सगळ्यांनी म्हणा, तोंडातून येऊ द्या. आजचाच दिवस आहे, नाहीतर रोज आपल्या आपल्या जिंदगीत आपण खुश आहे, पण आज देवाचं नाव घ्या. कारण का? बोला येडूसरीच. मागच्यांना अलर्जी आहे वाटतं. मागच्यांना जर चुकून येडचं उद उद म्हणलेच तुम्ही तर काय प्रॉब्लेम आहे का? फक्त मागचीच म्हणा आता, बोला येडूसरीच. हा, तरी पुरी काय म्हणल्या नाहीच बाबा. चंदन वर्णी तो नवला कसं? मी आणि माझी येडामा येडामाय, मी आणि माझी येडा. आल्या गेल्याच भल्या भल्याच, आल्या गेल्याच भल्या भल्याच, कुणाचं घेणं देणं नाही. कसं? मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय, येडामाय, मी आणि माझी येडामाय येडामाय, मी आणि माझी येडामाय. आठवलं मला आता एक एक आठवलं म्हणून गातो, सर्वांनी मन लावून नाही का. आमचे रवी लोंढे यांचे चिरंजीव समर्थ रवी लोंढे यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी नोटांचा वर्षाव झाला. मनापासून आभार, धन्यवाद. कुणी कुणी पैसे दिलेत माझ्या ध्यानात आहेत सगळे. संकेत लोंढे हा सुद्धा आमच्या घरातलाच रवीचा मुलगा आहे वाटतं, यांनी सुद्धा बक्षीस देऊन सन्मानित केलं. मनापासून आभार, धन्यवाद. बघा.